बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या दिवसभरातल्या महाराष्ट्रातल्या प्रमुख राजकीय घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेणार आहोत. आणि खास करून गेल्या दोन दिवसांपूर्वी आपल्याला कल्पना आहे की sharad pawar यांनी एकनाथ शिंदेचं जे कौतुक केलेलं होतं त्याच्यावरनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष प्रचंड नाराज झालेला होता, किंबहुना त्यांना ते आवडलेलं नव्हतं फारसं. आणि त्याच्यावरनं संजय राऊतांनी थोडीशी नाराजीचा सूर उमटेल अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया सुद्धा दिलेल्या होत्या. आज मात्र संजय राऊत आणि sharad pawar एकाच मंचावर आलेले होते, पुन्हा एकदा दिल्लीमध्येच. आणि या वेळेला मात्र संजय राऊतांनी जरी पवारांचं कौतुक केलेलं असलं तरी पवारांनी मात्र कान टोचलेले आहेत. पवार नेमकं काय म्हणालेले आहेत तेही जाणून घेऊया नक्कीच. त्याचसोबत दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांचा शपथविधी सोहळा पार पडलेला आहे, त्यावेळेसची इंटरेस्टिंग दृश्य आहेत तीही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. त्या सोहळ्यातली दृश्य आहेत तीही तुमच्यासमोर ठेवणार आहोत. आणि दुसरीकडे इकडे महाराष्ट्रामध्ये मात्र suresh dhas यांनी आता dhananjay munde यांच्या विरोधामध्ये थेट ईडी कडे जाण्याचा इशारा दिलेला आहे. का असं त्यांनी आज काय नेमके ते माहिती समोर ठेवलेली आहे, काय त्यांचं आता नेमकं म्हणणं आहे आणि खास करून dhananjay munde यांच्या भेटीनंतर वादात सापडलेले suresh dhas आजच्या पत्रकार परिषदेमध्ये नेमकं काय बोलणार याकडे लक्ष लागून राहिलेलं होतं. तर आजही ते तितकेच आक्रमक पाहायला मिळाले का की थोडेसे सूर मवाळ झालेले आहेत, याही बद्दल आपण बोलू. पण सगळ्यात पहिली बातमी असणार आहे आजची ती म्हणजे dhananjay munde यांना झालेल्या एका आजारासंदर्भातली. महाराष्ट्राचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री dhananjay munde हे गेल्या काही काळापासून आपल्याला कल्पना आहे की फारसे लोकांसमोर येत नाहीयेत आणि त्यावेळेला त्यांचं कारण त्यांनी त्यांच्या ऑफिसकडनं सांगण्यात आलेलं होतं ते म्हणजे त्यांना झालेला त्यांच्या डोळ्यावर झालेली सर्जरी किंवा ऑपरेशन. dhananjay munde यांच्यावर मोतीबिंदूचं ऑपरेशन झालेलं आहे ही माहिती समोर आलेली होती आणि त्याच्यामुळे ते फारसे येऊ शकणार नाहीत की जिकडे प्रकाश खूप असेल अशा ठिकाणी त्यांना येता येणार नाही आणि म्हणून त्यांनी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठका सुद्धा काही या स्किप केलेल्या होत्या, ते बैठकांना जाऊ शकले नाहीत. पण ते मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे त्याच्यासाठी माणूस दोन दोन आठवडे बाहेर पडत नाही असं होत नाही, मग तरी सुद्धा dhananjay munde मंत्रिमंडळ बैठकांना का उपस्थित राहत नाहीयेत यावरनं मात्र शंका उपस्थित केलेली होती anjali damania यांनी. आणि त्याच्यानंतर आजच ही माहिती समोर आलेली आहे. स्वतः dhananjay munde यांनी असं सांगितलेलं आहे की त्यांना एक नवीन आजार झालेला आहे. dhananjay munde यांनी याबद्दल बोलताना सांगितलेलं आहे की माझ्या दोन्ही डोळ्यांवर पंधरा दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आणि त्यावेळेला साधारण दहा दिवस त्यांनी डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की डोळ्यांची काळजी, विशेषतः तीव्र प्रकाश, धूळ किंवा उन्हापासून काळजी घेण्याचा मला सल्ला देण्यात आलेला होता आणि म्हणून ते फारसे बाहेर कुठे पडले नाही. पण त्याच दरम्यान मला Bells Palsy या नावाच्या आजाराचं सुद्धा आता निदान झालेलं आहे आणि त्याच्यावरील उपचाराचं निदान हे सध्या रिलायन्स हॉस्पिटलमधील डॉक्टर, जे प्रसिद्ध डॉक्टर आहेत डॉक्टर अरुण शहा यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या आजारामुळे मला सलग दोन मिनिटही व्यवस्थित बोलता येत नाहीये, त्यामुळे सध्या एक ते दोन कॅबिनेट आणि पक्षाच्या जनता दरबार कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलेलं नाहीये. त्यामुळे dhananjay munde हे मंत्रिमंडळ बैठकांना उपस्थित राहत नाहीयेत याच्यावरनं त्यांनी राजीनामा दिलेला आहे की काय याबद्दलच्या शंका उपस्थित केल्या गेल्यानंतर आता मात्र मुंडेंकडनं सांगण्यात आलेलं आहे की त्यांच्या त्यांना Bells Palsy हा आजार झालेला असल्यामुळे त्यांना सलग दोन मिनिटंही बोलता येणं शक्य नसल्यामुळे आता ते त्याच्या म्हणजे म्हणून ते त्या कॅबिनेट बैठकांना किंवा कुठल्याही कार्यक्रमांना किंवा अगदी राष्ट्रवादी काँग्रेसचा जो जनता दरबार असतो त्यालाही येऊ शकणार नाहीत याचं त्यांनी प्रामुख्याने कारण दिलेलं आहे. याबद्दल बोलताना त्यांनी पुढे ही सुद्धा माहिती दिलेली आहे की याबद्दल त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या म्हणजे उपमुख्यमंत्री पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांना सुद्धा याबद्दल कळवलेलं आहे. लवकरच या आजारावर मात करून मी पुन्हा जनसेवेच्या कामात रुजू होईल असंही dhananjay munde यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे हा Bells Palsy आजार अगदी अगदी आता एका वाक्यापुरता सांगते, तुमचे जे चेहऱ्यावरचे स्नायू असतात, मसल्स जे असतात त्याच्यामध्ये प्रचंड वीकनेस येतो आणि काही डॉक्टर्सचं याच्यामध्ये म्हणणं आहे की हा म्हणजे बरा होतो, काहींचं म्हणणं आहे की याच्यामध्ये बरं व्हायला थोडा वेळ सुद्धा लागू शकतो. त्यामुळे आता dhananjay munde यांना हा आजार तर झालेला आहे, पण याच्यामुळे ते कदाचित येणारं म्हणजे पुढच्या साधारण दहा एक दिवसांमध्ये आता राज्य राज्यातलं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा होणार आहे आणि गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून म्हणजे अगदी आपण हिवाळी अधिवेशनापासूनच पकडूया की हिवाळी अधिवेशनापासून dhananjay munde किंवा बीड, परळी इथे सगळी असलेली ज्याला आपण म्हणतो की तिथला सगळा कारभारच जो चव्हाट्यावर आलेला आहे, मग ते प्रशासनातल्या काही त्रुट्या असतील किंवा गुंडांना मिळणारा राजाश्रय असेल, या सगळ्या गोष्टीच्या समोर आलेल्या होत्या. तेव्हापासूनच dhananjay munde हे अडचणीत सापडलेले होते. suresh dhas, नमिता मुंदडा यांनी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचं प्रकरण जे आहे ते अगदी विधिमंडळामध्ये लावून धरलेलं होतं आणि सत्ताधारीच लोक जास्त आक्रमकपणे बोलत असल्यामुळे ते प्रकरण तेव्हापासूनच तापलेलं आपण पाहिलेलं होतं आणि गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून अजूनही त्याच प्रकरणासंदर्भात सगळ्यात जास्त चर्चा होती, किंबहुना त्यावेळेसपेक्षा आता अनेक गोष्टी या नव्यानं त्याच्यामध्ये ऍड सुद्धा झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये येणारं हे अर्थसंकल्पीय अधिवेशन फार महत्वाचं होतं, एस्पेशली तेव्हा, कारण की ज्या ज्या संतोष देशमुख हत्या प्रकरणातल्या चौकशा समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत त्यांना सुद्धा तीन ते सहा महिन्यांची मुदत देण्यात आलेली होती आणि ते तीन महिने मात्र मार्च महिन्यामध्ये पूर्ण होत आहेत. तर त्या अनुषंगाने हे अधिवेशन फार महत्वाचं आहे. अर्थात राज्याचं आरोग्य, आर्थिक आरोग्य कसं आहे हे तर समजणार आहेच. बजेटमध्ये कुठल्या गोष्टींना जास्त तरतुदी मिळणार, लाडकी बहीणला किती आर्थिक तरतूद केली जाणार, कुठल्या योजनांना अजिबातच बजेट मिळणार नाही आणि परिणामी त्या बाद होणार याकडे लक्ष असणारच आहे. पण त्याचसोबत संतोष देशमुख हत्या प्रकरण, वाल्मिक कराड, त्याच्या पाठोपाठ धनंजय मुंडेंवर झालेले आरोप लक्षात घेता हेही अधिवेशन राजकीय दृष्ट्या प्रचंड वादळी ठरणार होतं. पण आता मात्र कदाचित dhananjay munde ज्या पद्धतीने आता सांगत आहेत की त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि काही डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार की याच्यामध्ये रिकव्हर व्हायला, उपचार म्हणजे बरं व्हायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे कदाचित dhananjay munde हे राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन सुद्धा मिस करतील का अशी शक्यता आहे. अर्थात याबद्दल अजून मुंडेंकडनं तसं काही सुतोवाच करण्यात आलेले नाहीये, कदाचित असं होऊ शकतं. पण याबद्दल काही वेळापूर्वीच म्हणजे आजचा मुद्दा या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये पत्रकार आलेले होते, ज्येष्ठ पत्रकार विजय चोरमारे यांनी तर अशीही शक्यता वर्तवलेली आहे की आता या आजारपणाच्या कारणास्तव धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला जातो का? कारण जसं ते म्हणतायत, मुंडेंनी इथे सांगितल्याप्रमाणे की त्यांना बोलता येणं शक्य होत नाहीये, सलग दोन मिनिटं सुद्धा ते बोलू शकत नाहीयेत. नुकतंच खरं तर केतकी थत्ते नावाच्या एक ऍक्ट्रेस आहेत, त्यांनी सुद्धा दिलेल्या एका मुलाखतीमध्ये याचा उल्लेख केलेला आहे की चेहऱ्याचा थोडा आकार बदलतो आणि तो कदाचित तसाच सुद्धा राहू शकतो, त्याच्यामध्ये लकवा मारल्यासारखी सुद्धा परिस्थिती होते, असं सुद्धा जर तुम्ही सर्च केलं तर या आजाराबद्दल हे कळून येतं. त्यामुळे हा गंभीर आजार आहे, याच्यातनं रिकव्हर व्हायला थोडा वेळ लागू शकतो. पण नेमका या आजाराची लक्षणं काय, त्याच्यावर उपचार काय असतात, काय हा आजार नेमका आहे, तुम्हाला सविस्तर समजून घ्यायचं असेल तर याबद्दल मी एका डॉक्टरांशी सुद्धा बोललेलो आहोत. तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ सेक्शनमध्ये त्याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती जाणून घेता येईल. पण धनंजय मुंडे हे डोळ्यांवर ऑपरेशन होऊन दोन आठवड्यांनंतर सुद्धा का समोर येत नव्हते, तर त्यामागचं हे एक प्रमुख कारण आता समोर आलेलं आहे की त्यांना Bells Palsy हा एक आजार झालेला आहे. यानंतर दुसरी बातमी जी आहे ती सुद्धा पुन्हा एकदा मुंडेंच्याच संदर्भातली आहे आणि त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांसंदर्भातली आहे. पण विशेष म्हणजे याच्यामध्ये बोलायला हवं ते म्हणजे dhananjay munde यांच्यावर जे आरोप होत आहेत ते आतापर्यंत वेगवेगळ्या चौकशा समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत, त्याच्यावर त्याच्यावर सगळ्यात प्रामुख्याने बोललं जात होतं. त्या चौकशा समित्यांमधनं मग ते एस I T असेल, सी I D असेल, या चौकशां समित्यां चौकशा समित्या ज्या आहेत त्या आतापर्यंत गठीत करण्यात आलेल्या आहेत. पण आता मात्र या विरोधामध्ये suresh dhas जे आहेत ते या विरोधामध्ये कदाचित ईडीकडे सुद्धा जाऊ शकतात. आज suresh dhas यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी याबद्दलचे सूतोवाच केलेले आहेत की ते आता या सगळ्या प्रकरणांमध्ये जे जे आर्थिक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये ते ईडी, सीबीआय किंवा ज्या कुठल्या संस्था असतील त्यांच्याकडे ते धाव घेतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता आपल्याला कल्पना आहे की या आधी सुद्धा dhananjay munde यांचे आणि वाल्मिक कराड यांचे आर्थिक हितसंबंध असल्याचे आरोप झालेले होते. ते एकाच कंपनीमध्ये मग पार्टनर असतील किंवा वगैरे वगैरे असे काही दावे जे आहेत ते anjali damania यांनी केलेले होते. आणि तेव्हाच हा प्रश्न उपस्थित झालेला होता की जर याच्यामध्ये आर्थिक हितसंबंधांचे आरोप असतील किंवा अगदी खंडणीचं सुद्धा प्रकरण असेल, कारण मधल्या काळामध्ये खंडणीच्या प्रकरणांवरूनच ईडीच्या केसेस या उभ्या राहिलेल्या आहेत. ताजं उदाहरण त्याच्यामध्ये अनिल देशमुखांचं आहे. मग इथे जर खंडणीचे आरोप होत असतील तर आणि त्याबद्दलची एफ I R सुद्धा पोलिसांकडे आहे, मग याच्यामध्ये ईडीची एंट्री ही का होत नाहीये? पण याबद्दल जसं सुरुवातीच्या म्हणजे मविआ सरकारच्या काळामध्ये ईडीकडे पाठपुरावा करणारा नेता म्हणून किरीट सोमय्यांकडे पाहिलं जात होतं, आता त्याच पद्धतीने suresh dhas सुद्धा मुंडेंविरोधात ईडीकडे जाणार आहेत असं त्यांनी सध्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये त्याची माहिती दिलेली आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की ते ईडीकडे सुद्धा जातील, इतर तपास यंत्रणा जे आहेत त्यांच्याकडेही जातील आणि त्याच सोबत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुद्धा जाणार आहेत. आता suresh dhas यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जे आरोप केलेले आहेत तेही फार महत्वाचे ठरतात. त्यांनी एकूण तीनशे कोटींचा भ्रष्टाचार झालेला आहे असा आरोप केलेला आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांच्या बदल्या याचा सुद्धा उल्लेख आहे. suresh dhas म्हणतात की अधिकाऱ्यांच्या बदल्यांमध्ये शंभर कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे, नार्को टेस्ट त्याच्यामध्ये करण्यात यावी, सीबीआय, ईडी किंवा एसीबी म्हणजे लाचलुचपत प्रतिबंधक जी ब्युरो आहे तो त्यांनी त्यांच्याकडे सुद्धा याबद्दलची ते सविस्तर तक्रार करणार आहेत हे सुद्धा suresh dhas यांनी सांगितलेलं आहे. dhananjay munde यांनी केलेल्या शंभर कोटींचा भ्रष्टाचार या विरोधामध्ये ते धाव घेतील असंही त्यांनी याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्या पलीकडे जाऊन त्यांनी हे सुद्धा म्हटलेलं आहे की जे dhananjay munde anjali damania यांना सांगतायत की तुमच्या विरोधामध्ये मी बदनामीचा खटला टाकेन वगैरे वगैरे, तर तो माझ्यावर सुद्धा टाकावा असं सुद्धा त्यांनी एक प्रकारे आव्हान दिलेलं आहे. या पलीकडे जाऊन एक दुसरं सुद्धा त्यांचं भ्रष्टाचाराचं म्हणणं आहे ते म्हणजे की नॅनो युरियामध्ये एकवीस कोटी सव्वीस लाखांचा भ्रष्टाचार हा मुंडेंनी केलेला आहे. डीएपी मध्ये सुद्धा छप्पन्न कोटी शहात्तर लाखा रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आहे. बॅटरीमध्ये सुद्धा पंचेचाळीस कोटींचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप सुद्धा suresh dhas यांनी केलेला आहे. एवढंच नाही तर कापूस साठवणुकीची जी बॅग असते त्याच्यामध्ये सुद्धा पाचशे सत्याहत्तर बॅगची बाराशे रुपयाला ती घेण्यात आली, हाही त्यांनी आरोप ठेवलेला आहे. हे सगळं suresh dhas यांच्या आरोपांनुसार dhananjay munde यांच्या काळातील हे सगळे भ्रष्टाचार असून याबद्दलची एसआयटी स्थापन करण्यात यावी आणि त्या अनु- त्याद्वारे त्याची चौकशी करण्यात यावी अशी सुद्धा मागणी ही इकडे suresh dhas यांनी ठेवलेली आहे. आता खरोखर अशा पद्धतीची पावलं ही उचलली जातात का? मुळात suresh dhas यांनी आज म्हटलेलं आहे की ते तक्रार करणार, पण ते खरोखर ईडीकडे जातात का? ईडीकडे जर जायचं असेल तर एक बेसिक एफ I R केलेला असू शकतो, करावा करायला असायला हवा. डायरेक्ट ईडी कुठल्या म्हणजे कोणी तक्रार केली तर डायरेक्ट त्याच्यामध्ये ईडी काही करू शकणार नाही. त्यामुळे बेसिक आधी जर कुठल्या तपास यंत्रणेकडे एफ I R जर दाखल झालेला असेल, तक्रार दाखल झालेली असेल तर त्या आधारावर ईडी आपला ईसीआयआर नोंदवून घेऊ शकते. त्यामुळे याबद्दल suresh dhas पुढे नेमकं काय करणार हे सुद्धा बघायला हवं, ते सुद्धा महत्वाचं आहे. पण आता हे प्रकरण dhananjay munde यांच्या मागे म्हणजे जी संतोष देशमुख हत्या प्रकरणातली एसआयटी गठीत करण्यात आलेली आहे त्याच्यामध्ये काही dhananjay munde यांचं एफ I R मध्ये नाव नसल्यामुळे धनंजय मुंडेंचा त्या अनुषंगाने कुठलाही तपास होत नाहीये. सीआयडी सुद्धा तपास करते, त्याच्यातही मुंडेंचा तसा टेक्निकली काही संबंध नाही. तसं असतं तर आतापर्यंत काही ना काहीतरी नोटिसेस, समन्स किंवा चौकशांसाठी बोलणं वगैरे या सगळ्या गोष्टी झाल्या असत्या, पण अजून तरी धनंजय मुंडेंच्या मागे या चौकशांचा ससेमिरा लागलेला नाहीये. राहता राहिला प्रश्न न्यायालयीन चौकशीचा, ज्याची जबाबदारी ही निवृत्त न्यायमूर्ती ताहलियानी यांच्याकडे देण्यात आलेली आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा dhananjay munde यांच्याबाबत तपास होतोय का, तर याबद्दल अजून ठोस माहिती देता येत नाही जोवर ताहलियानी याबद्दलचा एक सविस्तर अहवाल हा सादर करत नाही. कारण की ही न्यायालयीन चौकशी याचसाठी गठीत करण्यात आलेली आहे की कुठल्याही पद्धतीने गाव गुंडांना किंवा गुंडांना राजाश्रय मिळेल अशी इकोसिस्टीम ही बीडमध्ये तयार झालेली आहे का, आणि तसं असेल तर त्याला मदत करणारं कोण आहे, या अनुषंगाने ती चौकशी, न्यायालयीन चौकशी जी आहे ती सुरू आहे. पण त्याच्यामध्ये नेमकं काय मिळालेलं आहे, त्याच्याबद्दल मुंडेंची चौकशी होते का, तर याबद्दल अजून कुठलीही माहिती नाही. त्यामुळे सध्या तरी dhananjay munde यांच्या विरोधात थेट कुठली चौकशी सुरू नाहीये, पण या सगळ्या चौकशांच्या अंती जर dhananjay munde यांचं नाव आलं तर मात्र त्यांच्यावर कारवाई केली जाऊ शकते, असे सुद्धा संकेत हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडनं देण्यात आलेले आहेत. पण अजून तरी थेट कुठल्या तक्रार झालेली नाही. आता मात्र धसांचं म्हणणं आहे की ते dhananjay munde, जसं anjali damania यांनी काही आरोप केलेले आहेत की dhananjay munde कृषी खातं सांभाळत असताना त्यांच्यावर आरोप जे झालेले आहेत त्या अनुषंगाने, तर त्याबद्दल त्यांनी त्यांनी सुद्धा त्यांनी सुद्धा हे सगळे मुद्दे वर काढलेले आहेत, ज्याच्यामध्ये धनंजय मुंडेंचं थेट नाव घेतलं जात आहे. धनंजय मुंडे हे पालकमंत्री असताना बीडचे, त्याच्यामध्ये त्यांनी गोळ घालून ठेवलेत, यावरनं सुद्धा आरोप झालेले आहेत. आता मात्र हेच सगळे आरोप घेऊन त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा दावा करत धन suresh dhas जे आहेत ते मात्र आता ईडीकडे जाणार आहेत. त्यामुळे याच्यामध्ये पुढे सुद्धा काय होतं हे पाहणं फार महत्वाचं असणार आहे. तिसरी जी बातमी आहे ती सुद्धा राजकीय दृष्ट्या फार महत्वाची ठरते, कारण की sanjay raut यांनी मधल्या काळामध्ये हरकत व्यक्त केलेली होती. त्यांचा जो राग होता तो आपण पाहिलेला होता, ज्या वेळेला sharad पवार यांनी एकनाथ शिंदे यांचं कौतुक केलेलं होतं. गेल्याच आठवड्यामध्ये महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्काराने एकनाथ शिंदे यांचा दिल्लीमध्ये सन्मान करण्यात आला आणि त्यावेळेला तो sharad पवार यांच्या हस्ते तो सन्मान करण्यात आलेला होता. पण त्यावेळेला झालेलं जे भाषण होतं त्याच्यामध्ये मात्र शरद पवारांनी म्हटलेलं होतं की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र हा प्रगतीपथावर जात होता आणि एवढंच नाही तर म्हणजे ते मुख्यमंत्री असताना त्यांची जे कार्यकाळ होता त्याचं कौतुक झालं, मुख्यमंत्री म्हणून ते कसे होते याचं कौतुक झालं. इतकंच नाही ते एक शहरी चेहरा आहे, ठाणे, मुंबई, नवी मुंबई या एम एम आर पट्ट्यामधली त्यांना चांगली जाण, त्याचा सुद्धा विकास झालेला आहे असं शरद पवारांनी सगळी स्तुती सुमन उधळल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष मात्र नाराज झाला की जे आपले साथीदार आहेत शरद पवार ते मात्र नेमका आपला ज्यांच्यासोबत अगदी छत्तीस आकडा आहे त्या एकनाथ शिंदेचं कौतुक करतायत. याच्यावरनं दुसऱ्याच दिवशी पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊतांनी तीव्र नाराजी व्यक्त केलेली होती, असं करायला नको होतं. इतकंच नाही त्यांनी बाकी अनेक आक्षेप त्याच्यामध्ये नोंदवलेले होते. तर यावरनं एकनाथ शिंदेचं कौतुक केल्यामुळे शरद पवारांची राष्ट्रवादी वर्सेस ठाकरेंची शिवसेना यांच्यामध्ये एक नाराजीचा सूर आपण पाहिलेला होता. आता मात्र आज ज्या वेळेला संसद ते सेंट्रल विस्टा या पुस्तकाला पुस्तकाचा दिल्लीमध्ये प्रकाशन सोहळा पार पडलेला आहे, त्यावेळेला sanjay raut आणि sharad पवार हे एकाच मंचावर आलेले होते आणि त्यावेळेला संजय राऊतांनी मात्र शरद पवारांचं कौतुक केलं. त्यांनी म्हटलं की हेच महादजी शिंदे आहेत. खरं तर एखाद्या म्हणजे साधारणतः एक मानलं जातं की जे राष्ट्रपुरुष आहेत किंवा महापुरुष आहेत त्यांची उपमा ही थेट आपण कोणाला तसं देत नाही, पण म्हणजे अगदी आपण पाहिलेलं आहे की म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांची तुलना किंवा त्यांची उपमा ही डायरेक्ट आपण कोणाला देत नाही, पण सहसा असं असतं. पण आज मात्र संजय राऊतांना वाटलेलं आहे की शरद पवार जे आहेत ते पण महादजी शिंदेच आहेत. त्यांनी अगदी तोंड भरून कौतुक केलेलं आहे शरद पवारांचं, पण मात्र शरद पवारांनी याच्यामध्ये संजय राऊतांना ऐकवलेलं आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की एखाद्याचं कौतुक म्हणजे मतं मांडण्याचा अधिकार जो आहे तो प्रत्येकाला आहे. मतं मांडण्यापासून कोणाला थांबवता कामा नये, पण जस्ट because एखाद्याचं कौतुक केलं म्हणून तो डायरेक्ट जो विसंवाद तयार होतो तो होणं मात्र बरोबर नाहीये, हे सुद्धा शरद पवारांनी याच्यामध्ये बोलून दाखवलेलं आहे. शरद पवार हे आमचे आदर्श आहेत हे संजय राऊत म्हणत असताना शरद पवारांनी मात्र म्हटलेलं आहे की एखाद्याने मत मांडलं म्हणून विसंवाद होण्याचा प्रश्न नाही किंवा विसंवाद व्हायला नको असं सुद्धा एक प्रकारे सांगून संजय राऊतांचे कान पिळलेले आहेत का शरद पवारांनी? त्यांनी हे सुद्धा म्हणून दाखवलेलं आहे की या आधीच राजकीय राजकारण जर आपण पाहिलं, शरद पवारांचं तसं पन्नास पंचावन्न वर्ष आता राजकीय कारकीर्द राहिलेली आहे. एखाद्याचं कौतुक केलं म्हणजे भले तो आपला राजकीय शत्रू असला पण एखाद्याचं कौतुक केलं म्हणून काही लगेच असा अर्थ होत नाही की आपण आता त्याचे एकदम मित्र झालेलो आहोत किंवा या आधी सुद्धा एकमेकांच्या विरोधामध्ये बोललेलो आहोत, पण नंतर मात्र जेव्हा राजकारणाच्या बाहेर आम्ही यायचो त्यावेळेला आमचे एकमेकांसोबत खूप चांगले संवाद असायचे, असंही पवारांनी त्याच्यामध्ये काही उदाहरणं देऊन सांगितलेलं आहे. तर जे गेल्या आठवड्यामध्ये संजय राऊतांनी नाराजी व्यक्त केलेली होती त्याच्यावर मात्र शरद पवारांनी त्यांचे कान पिळलेले आहेत का हे मात्र याच्यावरनं आपल्याला म्हणता येऊ शकतं. यानंतर सगळ्यात शेवटची बातमी जी असणार आहे ती आजच्या दिल्लीतल्या या दृश्यांसंदर्भातली. तुम्ही ही दृश्य पुन्हा एकदा पहा, मी तुम्हाला सविस्तर दाखवते. ही आहे दृश्य दिल्लीमध्ये ज्यावेळेला मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पार पडत होता त्यावेळेशी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मंचावर ज्यावेळेला आगमन झालं त्यावेळेला सगळ्यात पहिले त्यांनी अजित पवार तिथे उभे होते तर त्यांना ते भेटले. त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी मात्र ते खास करून तिथे थांबलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि शिंदे कमी आणि मोदी तिथे बोलताना आपल्याला पाहायला मिळतात. याचा अर्थ मोदींना स्वतःहून त्यावेळेला शिंदेची काहीतरी बोलायचं होतं, असं नव्हतं की शिंदे बोलतायत म्हणून मोदी तिथे थांबलेले आहेत, असं तरी याच्यामध्ये दिसत नाहीये. मोदी आले आणि ते स्वतः तिथे थांबले आणि ते शिंदेशी काहीतरी बोलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. <coughs> माफ करा. त्याच्यामध्ये मोदींनी अगदी शिंदेचा हात सुद्धा धरलेला आहे आणि त्याच्यानंतर ते जे काही बोललेले आहेत त्याच्यामध्ये अजित पवारही असतात, एकनाथ शिंदेही असतात आणि अगदी तिकडे देवेंद्र फडणवीस सुद्धा आपल्याला हसताना पाहायला मिळतात आणि अगदी मनमोकळेपणाने हा संवाद सुरू आहे हे सुद्धा याच्यामध्ये पाहायला मिळतंय. पण दुसरीकडे अमित शहा यांच्या भेटीची वेळ सुद्धा एकनाथ शिंदे यांनी आज मागितलेली आहे, तर ती भेट सुद्धा होते का आणि त्या भेटीमध्ये सुद्धा नेमकं पुढे काय घडतं हे सुद्धा पाहावं लागणार आहे. पण आजची ही सगळ्यात एक बोलकी किंवा अतिशय महत्वाची दृश्य आपण म्हणू शकतो. तर या आजच्या दिवसभरातल्या काही महत्वाच्या घडामोडी होत्या. दुसरीकडे मात्र माणिकराव कोकाटे यांना आज एका प्रकरणामध्ये, फार जुनं प्रकरण आहे, त्याच्यामध्ये दोषी धरण्यात आलेलं होतं, महाराष्ट्राचे सध्या कृषी मंत्री आहेत ते, पण त्या प्रकरणामध्ये त्यांना जामीनही मंजूर झालेला आहे. नेमकं ते प्रकरण काय आहे याबद्दलचं सुद्धा एक सविस्तर लाईव्ह तुम्ही मुंबई तकच्या आमच्या युट्यूब चॅनलवर पाहू शकता. आणि त्यामुळे त्यांची आमदारकी धोक्यात येऊ शकते का, मंत्रीपद जाऊ शकतं का, याबद्दलचे सुद्धा जे लीगल त्यातला म्हणजे कायद्याचा कायदेशीर दृष्टिकोनातनं जी माहिती जाणून घ्यायची आहे त्याबद्दलचं सुद्धा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर पाहता येणार आहे. तुर्तास आजच्या या दिवसभरातल्या महत्वाच्या महाराष्ट्रातल्या राजकीय घडामोडी होत्या, त्याबद्दलची तुमची मतं कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. आम्ही तुर्तास या चर्चेमध्ये इथेच थांबतोय. बघत.
रहा Mumbai Tak.